आम्ही जीवाची बाजी लावून सरकारला संधी द्यायला लागलो, आम्हाला राजकारणाकडे जायचं नाहीये, तर आमच्या मागण्याला मंजुरी द्या. तुम्ही म्हणता राजकीय स्टेटमेंट करू नका बाबा, राजकीय बोलू नका, बोलत नाही. तुम्ही म्हणता कोणाला फायदा झाला, चला ठीक आहे, तुम्ही द्या ना, तुम्हाला फायदा होईल ना, समाज तुमचा फायदा करेल, तुम्हाला द्यायचं नाही, हां मग तुम्हाला ठेवलंय काय? पाडापाडी किंवा असा शब्द येऊ द्यायचा नसेल तर आमच्या अंमलबजावण्या करा. तुम्ही का केल्या नाही, तुमचाच भाजपमधला मराठा तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. छगन भुजबळ मरताना डाग लावून जाणार आहे. आणि त्या देवेंद्र फडणवीसला जाहीर सांगतो, दंगली घडू नको, त्या नादात भानगडीत पडू नको तू.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज रात्री बारा वाजेपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसण्याची घोषणा केलेली आहे आणि आज ते रात्री बारा वाजता आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहे. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते औचित्य साधून मनोज जरांगे आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसताय. दादा, काय सांगणार, पुन्हा एकदा तुम्ही उपोषणाचा हातर उपसणार आहात, कशी प्रकारची रणनीती आता?
आणि शेवटी माझ्या समाजाच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीसला मला पुन्हा एकदा सांगायचं की हे आमरण आमरण उपोषण यासाठी की आमच्या नावाने बोंबलायचं नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत मराठा आणि कुणबी एक असलेल्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे तो विषय, त्याची अंमलबजावणी करायची. दोन हजार चारचा जी आर आहे त्याची अंमलबजावणी करायची. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे घेऊन तिची अंमलबजावणी करायची. ज्याची नोंद सापडली कुणबी नोंद, त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घ्यायचा आहे. कारण हे शब्द पण त्यांचाच, माझा नाही. सरसकट गुन्हे मागं घेण्याचे या राज्यातले तीनही गॅजेट हैदराबाद हे लागू करायचे. शिंदे समितीने काम बंद केलेलं, रेकॉर्ड शोधण्याचं काम बंद केले. एसी बी सी आरक्षण देऊन ई डब्ल्यू एस घालून बसलेत. ज्या पोरांनी ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरले होते त्या पोरांचे अर्ज रद्द करायला सुरुवात केली. म्हणजे हजारो पोरांचे वाटोळ अडवणूक करून फडणवीस साहेब मुद्दाम करायला. म्हणून हे उपोषण यासाठी की तुम्ही आमच्या ज्या आठ नऊ मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी या आचारसंहिता लागायच्या तातडीनं लगेच करायची. नंतर माझ्या नावाने बॉम्बलायचं नाही, माझ्या समाजाच्या नावाने सुद्धा. मी समाजाच्या साक्षीनं सांगतो आणि समाजाला सुद्धा सांगतो, मला राजकारणाकडे जायचं नाही, माझ्या समाजालाही जायचं नाही. मग तुम्ही आम्हाला जायचं नाहीये म्हणून तुम्हाला ही संधी द्यायला होतो आम्ही उपोषण करून. आमचं आम्ही जीवाची बाजी लावून सरकारला संधी द्यायला लागलो, आम्हाला राजकारणाकडे जायचं नाहीये, तर आमच्या मागण्याला मंजुरी द्या, त्याची अंमलबजावणी तुम्ही नाही केलं की माझ्या नावाने बॉम्बलायच नाही. आजपासून मी, तुम्ही म्हणता राजकीय स्टेटमेंट करू नका बाबा, राजकीय बोलू नका, बोलत नाही. तुम्ही म्हणता कोणाला फायदा झाला, चला ठीक आहे, तुम्ही द्या ना, तुम्हाला फायदा होईल ना, समाज तुमचा फायदा करेल, तुम्हाला द्यायचं नाही, हां मग तुम्हाला ठेवलंय काय?
तुमचं हे सहावं आमरण उपोषण असणार आहे अंतरवाली सराटीमधलं, कशा प्रकारचं उपोषण असणार आहे? गेल्या वेळेस तुम्ही कठोर आमरण उपोषण केलं, तुमची तब्येत खालावली होती, यावेळेस पण कठोर असणार आहे का?
नाही, या सगळ्या मागण्यांना मग अंमलबजावणी घेतल्याशिवाय नाही आठायचं ठरवायला आहे आम्ही.
आता हटायचं नाही आपण, या सगळ्याला अंमलबजावणी घ्यायची. मात्र पुन्हा पुन्हा तेच सांगतो, ही सरकारला संधी द्यायला लागलो आम्ही. आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही, आमचा तो उद्देश नाही. माझा आणि माझ्या समाजाचा एकच ध्येय आणि उद्देश आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देणे आणि त्याची अंमलबजावणी तातडीनं करणे. जर तुम्ही नाही केली तर पुढं आमच्या मराठ्यांच्या नावाने बॉम्बलाच नाही, मराठी तुमचं ऐकून घेणार नाही, तर भाजपमधला मराठा सुद्धा तुमचा आता ऐकून घेणार नाही. कारण भाजपमधला मराठा सुद्धा म्हणणार आहे की मनोज जरांगे उपोषणाला बसला आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की पुढं पाडापाडी किंवा असा शब्द येऊ द्यायचा नसेल तर आमच्या अंमलबजावण्या करा. तुम्ही का केल्या नाही, तुमचाच भाजपमधला मराठा तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, म्हणून तुम्ही अंमलबजावणी नसता नंतर बोंबलायचं नाही.
जरा पंढरपूरला धनगर समाजाचं उपोषण चालू आहे, संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे यांचं उपोषण चालू आहे. त्या त्या अनुषंगाने तुम्ही उद्या आज रात्री बारा वाजता उपोषणाला सुरुवात करताय. त्याचबरोबर उद्या देखील ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके देखील ते देखील अंतरवालीत उपोषणाला बसायचं म्हणतात.
छगन भुजबळ मस्ती, छगन भुजबळाला लय मस्ती आहे, मारामाऱ्या लावायच्या, दंगली घडवायच्या. देवेंद्र फडणवीस एका आमदाराने सांगितलं ना, मणिपूर सारखी परिस्थिती होणार आहे, शिक्कामोर्तब केलेले त्याने दंगली करायचे. हो, छगन भुजबळ मरताना डाग लावून जाणार आहे. हे ज्यांचे आरक्षणच आम्ही मागत नाही ते आमच्या विरोधात बसताय, ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही ते आमच्या विरोधात आहे. म्हणजे धनगर समाजाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्काच लागत नाही, म्हणजे हे इकत भांडण घ्यायचं काम आहे. आणि हे गरीब धनगरांना कळतंय की मराठे जरी आपण धनगरांना गरिबांना वाटतं आपण जरी आरक्षणात असलोत ओबीसीच्या, तरीही मराठ्यांमुळे आपल्याला धक्का लागत नाही, कारण आपला वेगळा प्रवर्ग आहे. जसं की आपल्याला वेगळं तीन एकर वावर वाटून दिले, भावाभावाच्या वाटण्या असतात तशा, त्याच्यामुळं ती त्यांचं वेगळं आरक्षण आहे, ते सेपरेट, जशी जमीन त्यांच्या नावावर आहे सात बारा तसं सेपरेट आहे, त्यात कोणालाच येता येत नाही, कोणालाच. देव जरी आडवा आला तरी धनगरांच्या आरक्षणात कोणालाच येता येत नाही. तरी तो छगन भुजबळ यांना पुढं घालून भांडण विकत घ्यायला लावतो. आणि हे गरीब धनगरांना कळतंय का आपल्या लोक उगाच उगाच भांडण विकत घ्यायलेत म्हणे, घेण्या देण्याचं काही गरज नसून आपल्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, काहीच नाही, तरी आपण लढतोय. म्हणजे हे छगन भुजबळ स्वतःला ओबीसी नेता मानतो आणि तिकडे जाय ना म्हणा त्या पंढरपूरला, ते धनगर बांधवाचे लेकरं बसलेत ना, जीव जायची वेळ आली ते ते जाऊन म्हण ना एसटीतून आरक्षण द्या म्हणून, तिकडे जाय ना, तिकडं कल्याण होईल ना त्यांचं. आणखीन एसटीतून आरक्षण मिळालं तर धनगर बांधवांच्या पोराला जास्तीच्या सुविधा मिळतील, ते मोठे होते. तिकडं जाय ना, इकडं कुंकड इकडं कुंकड, हे धनगरांना गोरगरिबाला कळतंय जाणून बुजून आहे, तिकडं जा ना.
निवडणुकीत त्याचा फटका बसेल का मग सत्ताधाऱ्यांना?
नाही ते आता मी सांगितलं ना, मला राजकीय स्टेटमेंट करायचे नाहीत, मी संधी द्यायला लागलो सरकारला आणि माझ्या मराठा समाजात साक्षीनं द्यायला लागलो की मला आणि माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता पुढं आमच्या नावाने बोंबलायचं नाही.
दादा, उद्या ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके ते पण ज्या ठिकाणी
चला दुसरं विचार, हो हे कोण येतं काय ते दुसरं विचार, याला समाजाचं ध्येय लागतं, त्यांना कधी विरोधक मानत नाहीत आम्ही. हा ते छगन भुजबळ करतो सर.
त्या उपोषणामागे
अरे बाबा मी सांगितलं ना आता की ते छगन भुजबळ सगळा करतोय, ते देवेंद्र फडणवीस ते दंगली घडून आणणार आहे इथं मराठ्या ओबीसीच्या मारामाऱ्या लावून.
ते हे बाकीच्यांना कोणाला आम्ही कधी दुखवलं बी नाही, कधी बोललोही नाही आणि त्यांना दोषही दिला नाही. फक्त एकच आहे, त्या छगन भुजबळांना फडणवीसांना सांगतो, इथं माझे लोक येणारे जाणार आहेत, तिथं कोणाचा धक्का लागला नाही लागला तर लागला म्हणणार, शिव्या गाळी करणार, काही करणार किंवा नाही घोषणा दिली तर दिली म्हणणार. मग एका माणसाला खर्चाला नाही पाहिजे, जाहीर सांगतो मी. हो, ते जालन्याच्या एस पीला सांगतो, कलेक्टरला सांगतो आणि पोलीस पोलीस कमिशनरला सांगतो आणि त्या देवेंद्र फडणवीसला जाहीर सांगतो, दंगली घडू नको, त्या नादात भानगडीत पडू नको तू. त्या छगन भुजबळला सांगून ते बावचाळ्यासारखं कुंकड लोकाला कुंकड बशीत आहे. जिकडं जातीसाठी लढायचं बसायचं तिकडं लढायचं दिलं सोडून आणि कुंकड निघत आम्ही ऐकून घेतो म्हणून.
उपोषणासमोर उपोषण बसवल्यामुळे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जी आहे ती निर्माण होऊ शकते. मग अशा परिस्थितीत तुमचं समाजाला आव्हान काय?
अरे करायचंच आहे ना त्यांना, काय आव्हान फावन, काय आव्हान फेवन. ते मुद्दाम ते छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस करतोय. देवेंद्र फडणवीसनी त्या भुजबळाला ताकद दिली, त्याला बळ दिलंय म्हणून हे करतायत. मला एवढंच माहिती आहे, माझ्या कोणत्या लोकाला त्रास झाला नाही पाहिजे आता जाताना. बाकीचं काय माहिती नाही, तिकडे बसा नाही तर काही करा, लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. माझे लोक तिथून येणार आहेत, मी जाणार सुद्धा आहेत, एकालाही त्रास होता कामा नये. हा, त्या छगन भुजबळामुळं इकडं गोरगरिबात भांडणं लागायचं काम नाही पाहिजे, कारण आमचं रो रोज एक ताट आहे, आमच्या शिवाला शिव आहेत, गावाला गाव आहेत, तालुक्यात एक आहेत आम्ही. गोरगरीब धनगर मराठा एकमेकाच्या सुखादुखात आहे. हा, तो राजकारणी आहे, तो छगन भुजबळ. वच वच बार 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 आम्ही ऐकून घेत नसतो. हो.
आपण या ठिकाणी पाहू शकतो मनोज जरांगे आज रात्री बारा वाजेपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि अशा पार्श्वभूमीवर मनोज जरांगे आजपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहेत. तर आमच्या उपोषणासमोर उपोषण लावून तुम्ही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करू नका आणि मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावायचं काम करू नका, असा इशारा देखील मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.